नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जगभर फैलावलेल्या दहशतवादावर मात करण्यासाठी नव्या धोरणाची आवश्यकता, पंतप्रधान नरेंद्र मोदी. शत्रूच्या क्षेपणास्त्राचा वेध घेणाऱ्या स्वदेशी बनावटीच्या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. निसर्ग पर्यटन विषयक सर्वंकष धोरण येत्या दोन महिन्यात जाहीर करणार, मुख्यमंत्री. कार्तिकी एकादशीनिमित्त आज एकनाथ खडसे यांनी केली श्री विठ्ठलाची महापूजा. राज्यातल्या जनतेला सुखी ठेवण्याचं घातलं साकडं. I B S P जागतिक स्नूकर स्पर्धेचं भारताच्या पंकज अडवाणी यानं पटकावलं विजेतेपद. आणि आशिया चषक ज्युनियर हॉकी स्पर्धेत आज विजेतेपदासाठी पारंपरिक प्रतिस्पर्धी भारत पाकिस्तान यांच्यात झुंज. आणि आता सविस्तर वृत्त. संपूर्ण जगावर दहशतवादाचं सावट आहे. जागतिक स्तरावर फैलावलेल्या दहशतवादावर मात करण्यासाठी नवी धोरणं आखण्याची आवश्यकता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केली. क्वालालंपूर इथं झालेल्या दहाव्या पूर्व आशियाई संमेलनात ते आज बोलत होते. दहशतवादाला धर्माशी न जोडता कोणत्याही देशानं दहशतवादाला पाठीशी घालू नये असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. या संमेलनामध्ये नरेंद्र मोदी यांच्यासह पूर्व आशियाई देशांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. विविध प्रादेशिक मुद्द्यांवर यावेळी जोर देण्यात आला. पंतप्रधानांच्या मलेशिया दौऱ्याच्या आज दुसऱ्या दिवशी क्वालालंपूर घोषणापत्र दोन हजार पंधरावर स्वाक्षरी करण्यात आली. बदलत्या काळानुसार आसियान देशांनी व्यापार सुलभ होण्याच्या दृष्टीनं उपाययोजना केल्या, त्यामुळेच हे देश विकासाच्या वाटेवर चालत आहेत असं प्रतिपादन मलेशियाचे पंतप्रधान नजीब रझाक यांनी यावेळी केलं. पंतप्रधानांनी आज क्वालालंपूरमधल्या स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. त्यानंतर ते मलेशिया भारत काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर एस सुब्रमण्यम यांचीही भेट घेणार आहेत. तसंच मलेशियातील भारतीय वंशाच्या खासदार आणि आमदारांची ते भेट घेतील. ध्वनीपेक्षाही जास्त वेगानं जाणाऱ्या स्वदेशी बनावटीच्या शत्रूचं आंतरखंडीय क्षेपणास्त्र नष्ट करू शकणाऱ्या क्षेपणास्त्राची आज ओदिशातल्या बालासोर इथं यशस्वी चाचणी घेण्यात आली. रडारकडून सिग्नल मिळताच अब्दुल कलाम बेटावरून या ॲडव्हान्स एअर डिफेन्स क्षेपणास्त्रानं लक्ष्यावर झेप घेऊन येणारं क्षेपणास्त्र नष्ट केल्याची माहिती संरक्षण सूत्रांनी दिली. साडेसात मीटर लांबीच्या या क्षेपणास्त्रावर दिशादर्शक यंत्रणा, उच्च दर्जाचा संगणक तसंच इलेक्ट्रोमेकॅनिकल ॲक्टिव्हेटर बसवण्यात आल्याचंही सूत्रांनी म्हटलं.
वनसंवर्धनातून विकास हे स्पष्ट करणारं निसर्ग पर्यटनविषयक सर्वंकष धोरण येत्या दोन महिन्यात जाहीर करण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केली. ताडोबा प्रकल्पातल्या मोहर्ली इथं वन विभागाच्या वतीनं आयोजित निसर्ग पर्यटन आणि सामुदायिक निसर्ग संवर्धनाला चालना देण्याविषयी कार्यशाळेच्या समारोपाच्या वेळी ते बोलत होते. पर्यटनासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या छोट्या छोट्या बाबींचा वेगवेगळा विचार करून त्याबाबत पूर्णपणे स्पष्टता असायला हवी, त्याशिवाय या क्षेत्रात गुंतवणूक होत नाही अशी सूचना त्यांनी यावेळी केली. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यावेळी उपस्थित होते. या कार्यशाळेच्या माध्यमातून वन विभागानं नव्याण्णव कार्यक्रमांची आखणी केली आहे. सहा राष्ट्रीय प्रकल्प तसंच व्याघ्र संवर्धन आणि इतर प्रकल्पांमध्ये वनपर्यटन विकसित करण्याचं धोरण वन विभागानं निश्चित केल्याचं मुनगंटीवार यांनी सांगितलं. दहशतवादी कारवायांच्या बातम्या देताना प्रसारमाध्यमांनी सतर्कता बाळगतानाच देशहिताचं भान ठेवावं असं मत ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांनी व्यक्त केलं आहे. ते आज सोलापूर इथं पत्रकारांशी आयोजित वार्तालाप कार्यक्रमात बोलत होते. कोणताही खटला चालू असताना माध्यमातल्या बातम्यांमुळे खटल्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. माध्यमांमधील स्पर्धा, बातम्या देण्यासाठी होणारी चढाओढ यामुळे आरोपींना मदत होऊ शकते. प्रसिद्धीच्या नादात पोलीस अधिकाऱ्यांनी माध्यमांना तपासातले बारकावे सांगितल्यास त्याचा फायदा गुन्हेगारांना होऊ शकतो. हे लक्षात घेऊन माध्यमांनी सदसद्विवेक बुद्धीनं काम करावं असंही निकम म्हणाले. दहशतवादाला जात धर्म नसतो, मात्र अशिक्षितपणा, आर्थिक परिस्थिती, धर्मांधता अशा कारणांमुळे तरुण दहशतवादी गटांकडे आकर्षित होत आहेत. दहशतवाद रोखण्यासाठी नागरिकांनी देशाच्या अर्थ आणि न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवला पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबत येत्या दोन दिवसात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं सांगून आपण स्वतः राजकारणात असल्यानं पत्नीला राजकारणात आणण्याची इच्छा नसल्याचं रिपाई अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी स्पष्ट केलं. ते काल सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढा इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. रिपाईला केंद्रात देखील मंत्रिपद हवं असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक मुंबईतल्या महापौर बंगल्यातच होणार असून या संदर्भातल्या सर्व अडचणी दूर केल्या जातील असंही आठवले यांनी सांगितलं. राज्य सरकारच्या कार्याबाबत आपण समाधानी असून दुष्काळग्रस्त शेतकरी, मजूर, शेतमजूर, दलित आणि आदिवासींना सरकारकडून न्याय मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्यातल्या सत्तावीस जिल्ह्यांमधल्या एकशे त्र्याहत्तर ग्रामपंचायतींच्या निवडणुकांसाठी येत्या एकोणीस डिसेंबरला मतदान होणार आहे. एकवीस डिसेंबरला मतमोजणी होईल. राज्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांनी काल मुंबईत बातमीदारांना ही माहिती दिली. काल मध्यरात्रीपासून आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत तीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर अशी आहे. पाच तारखेला छाननी होईल. आठ तारखेपर्यंत अर्ज मागे घेता येतील, तर निवडणूक चिन्हांचं वाटपही याच दिवशी होईल.
मुलींच्या तस्करीची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत असून भारताच्या पूर्व सीमेकडून होणारी मानवी तस्करी थांबवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू असं आश्वासन महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिलं. महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगातर्फे काल मुंबईत बालकामगार आणि मानवी तस्करी या प्रश्नावर एकदिवसीय परिषद घेण्यात आली, त्यावेळी त्या बोलत होत्या. राज्यात सरकार राबवत असलेल्या ग्रामीण कौशल्य विकास कार्यक्रमाला बालगृह आणि बालक आश्रमांशी जोडलं जाईल असंही त्या म्हणाल्या. ब्रिटनमधल्या सध्या बंद पडलेल्या कंपनीबाबतची कागदपत्र काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी सादर करावीत असं भाजपा नेते डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांनी म्हटलं आहे. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. या कंपनीच्या कागदपत्रांमध्ये राहुल गांधी यांचा उल्लेख ब्रिटिश नागरिक असा असल्यामुळे गांधी यांनी स्पष्टीकरण द्यावं अशी मागणीही स्वामी यांनी केली. कागदोपत्री दुहेरी नागरिकत्व दर्शवत राहुल गांधी यांनी भारतीय राज्यघटनेच्या नवव्या कलमाचं उल्लंघन केल्याचा आरोपही त्यांनी केला. आपण या संदर्भात लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांची भेट घेतल्याचंही स्वामी यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं महाराष्ट्रातल्या दुष्काळाकडे दुर्लक्ष केलं आहे. बिहारसाठी भरघोस आर्थिक पॅकेज जाहीर करणाऱ्या पंतप्रधानांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मात्र दिलासा दिलेला नाही अशी टीका विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलताना दिली. राज्यातल्या नेत्यांवर विश्वास नसेल तर गुप्तचर यंत्रणांकडून दुष्काळाबाबतचा अहवाल मागवावा, त्यामुळे तरी सरकारला खरी परिस्थिती कळून येईल असं मुंडे म्हणाले. नाशिक विभागात आदिवासी लोकसंख्या सर्वाधिक प्रमाणात असून आदिवासी भागातील विकासाकडे अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष द्यावं असं जलसंपदा मंत्री आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ते काल नाशिक इथं बोलत होते. आदिवासी भागातील पायाभूत सुविधांच्या विकासाकडे शासनानं विशेष लक्ष दिलं असून ग्रामीण भागातील पाणीटंचाई दूर करण्यासाठी जलयुक्त शिवार अभियान राबवण्यात येत असल्याचं महाजन म्हणाले. या बैठकीत आठशे एकोणतीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्याला मंजुरी देण्यात आली. सहकार राज्यमंत्री दादाजी भुसे, जिल्हा परिषद अध्यक्ष विजयश्री चुंबळे, जिल्ह्यातील खासदार तसंच आमदार या बैठकीला उपस्थित होते. जैन समाजाचे श्री विक्रम सुरीश्वरजी महाराज यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त मुंबईतल्या सांताक्रूज इथं कुंथुनाथ जैन मंदिरात भाजपाचे अध्यक्ष अमित शहा यांनी आज भेट दिली. राष्ट्राच्या विकासात जैन समाजाचं मोठं योगदान असल्याचं शहा यांनी यावेळी सांगितलं. मुंबई शहर भाजपा अध्यक्ष आशिष शेलार, आमदार राज पुरोहित, मंगलप्रभात लोढा आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना आधार द्यायचं कौतुकास्पद काम भारतीय जैन संघटना करत आहेच, परंतु आपण सर्वांनीच या मुलांचे पालक बनण्याची गरज आहे, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं. लातूर, उस्मानाबाद आणि बीड या भागातल्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या एकशे वीस मुलांना शिक्षणासाठी पुण्याजवळ वाघोली इथल्या शैक्षणिक पुनर्वसन केंद्रात आणण्यात आलं आहे. यावेळी झालेल्या स्वागत समारंभात शरद पवार बोलत होते. राज्यातली दुष्काळी परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. केंद्रानं राज्याच्या पाठीशी उभं राहावं अशी अपेक्षा आहे, मात्र समाजानंही अशा कुटुंबांना मदत करावी असं आवाहन पवार यांनी यावेळी केलं. नंदुरबार जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीत इलेक्ट्रॉनिक वजन काटा वापर आणि वाहनात शेतमालाच्या लिलाव पद्धतीला शेतकऱ्यांनी विरोध केल्यानं दहा दिवसांपासून संबंधित व्यवहार ठप्प झाले आहेत. मका आणि ज्वारीचा लिलाव थांबला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आपला माल इतरत्र विकावा लागत आहे. मालाचा लिलाव होत नसल्यानं शेतकऱ्यांनी नाराजीही व्यक्त केली आहे. व्यापारी, शेतकरी, हमाल आणि समिती प्रशासक यांच्यात समन्वय होऊन शेतमालाचा लिलाव सुरू व्हावा असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शासनाच्या निर्णयानुसार बाजार समितीनं इलेक्ट्रॉनिक वजन काटा वापरण्याचं जाहीर केल्यानंतर शेतमालाचा वाहनातच लिलाव होणार असल्यानं त्याला शेतकरी आणि काही हमालांनी विरोध केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं वाहन अडकून पडण्याबरोबरच लिलावाला उशीर होऊन शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होईल अशी त्यांची भावना आहे. आतापर्यंत शेतमालाची रास अर्थात गंजाव करून लिलाव करण्याची पद्धत आहे. इलेक्ट्रॉनिक काटा वापरानं ही पद्धत बंद होणार आहे. इलेक्ट्रॉनिक काट्याबरोबरच गंजा पद्धतही सुरू ठेवावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. या वादावर तोडगा काढून लवकरच निर्णय घेतला जाईल असं बाजार समिती प्रशासनानं म्हटलं आहे. पाण्याचा साठा उपलब्ध असताना सुद्धा धरण उशाला कोरड घशाला अशी परिस्थिती कर्जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांची झाली आहे. कर्जत तालुक्यातल्या उमरोली ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या पाली भुतिवली धरणाचं काम मागील अनेक वर्षांपासून अत्यंत धीम्या गतीनं सुरू असल्यामुळे याचा परिणाम इथल्या शेतकऱ्यांवर झाला आहे. मात्र सत्तर टक्के धरणाचं काम पूर्ण झाल्याचा दावा लघु पाटबंधारे विभाग करत आहे.
पाली भुतवली डॅम हा किमान तीस ते एकतीस वर्षापासून काम चालू आहे. त्या डॅमचं काम आज तागायत सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत पोहोचलं आहे. शेतकऱ्यांना खूप काही अपेक्षा होत्या. आपल्याकडे पाण्याचा हा मोठा प्रकल्प झाल्यानंतर आपली शेती सुजलम सुफलम होईल.
लघु पाटबंधारे विभाग दावा करीत असला तरीही प्रत्यक्षात मात्र या धरणाचं बरचसं काम प्रलंबित आहे. तसंच या धरणाचं पाणी शेतीला पोहोचवण्यासाठी आवश्यक असलेलं काम भूसंपादनाअभावी रखडलं असल्यामुळे शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था धरण उशाला कोरड घशाला अशी झाली आहे.
आज आमच्या ग्रामपंचायतीमध्ये पाली भुतिवली धरण हे सर्वात मोठा प्रकल्प मानला जातो, पण या प्रकल्पाचा सध्या कोणत्याही प्रकारचा फायदा सरकार आमच्या शेतकरी लोकांना होत नाही, कारण त्याची अजून अंमलबजावणी सरकारने केलेली नाही. या धरकाचं या धरणाचं पुढे त्यांना काय उपयोग होणार आहे हेच त्यांना कळत नाही, कारण त्या डॅममध्ये पाणी भरपूर प्रमाणात आहे, पण त्याची योग्य प्रकारे अंमलबजावणी किंवा योजना सरकारने केलेली नाही आहे.
जो डॅमचा मुद्दा आज उपस्थित झालेला आहे, त्या डॅमच्या संदर्भात बोलायचं झालं तर त्या डॅमला शेतकऱ्यांनी खूप पद्धतीने सपोर्ट केलेला आहे. आज परत ज्या शासनाच्या योजना आहेत त्या योजना पूर्ण रखडपट्टीच्या कामानुसार चाललेल्या आहेत. जवळजवळ या डॅमला एकोणीसशे ब्याऐंशीला सुरुवात झाली, आज तीस वर्ष झाली तरी त्या डॅमचे काम आत्तापर्यंत तरी पूर्ण झाले असं मला वाटत नाहीये.
औरंगाबाद जिल्ह्यात पोखरी या गावात क्षेत्रीय प्रचार कार्यालयानं स्वच्छता अभियान आयोजित केलं होतं. या अंतर्गत ग्रामस्थांनी आणि गावातल्या विद्यार्थ्यांनी विविध सरकारी योजनांची माहिती देणारे फलक घेऊन प्रचार फेरी काढली. बेटी बचाव, जनधन योजना, अटल पेन्शन योजना अशा सरकारी योजनांची माहिती यावेळी ग्रामस्थांना देण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातली निरनिराळी पर्यटन स्थळं शोधून त्यांचा विकास आणि प्रसिद्धी यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न आवश्यक असल्याचं जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल सांगितलं. पर्यटनविषयक जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत कन्यागत महापर्व दोन हजार सोळाच्या अनुषंगानं करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांच्या एकशे दोन कोटी रुपयांच्या आराखड्याला मान्यता देण्यात आली. पर्यटनवाढीला चालना देण्यासाठी येत्या फेब्रुवारी महिन्यात मोठा पर्यटन महोत्सव घेण्यात येणार आहे. यासाठी संबंधित सर्व यंत्रणांनी आपले प्रस्ताव तयार करावेत आणि त्या अनुषंगानं काटेकोर नियोजन करावं असं पाटील यांनी सांगितलं. विनापरवाना वाहन चालवणाऱ्यांना अनेकदा वाहतूक नियम आणि कायद्यांची माहिती नसते, त्यामुळे अपघातात वाढ होण्याची शक्यता असते. या गोष्टींना आळा घालण्यासाठी गडचिरोली उपप्रादेशिक परिवहन कार्यालयानं थेट जनतेपर्यंत जाऊन वाहनधारकांना वाहनचालक परवाना देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. गडचिरोली जिल्हा मुख्यालयात एकच आर टी ओ कार्यालय असून या कार्यालयात संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यातल्या वाहनधारकांना वाहनचालक परवाना काढावा लागतो.
जिल्हा मुख्यालयापासून विविध तालुक्यांचं अंतर दोनशे वीस किलोमीटर असल्यामुळे दूरवरील नागरिक, वाहनचालक परवाना काढत नाहीत. ही समस्या लक्षात घेता गडचिरोली आरटीओनं गाव आणि तालुका पातळीवर जाऊन वाहनचालक परवाना शिबिर घ्यायला सुरुवात केली आहे.
आपण सगळ्यात महत्त्वाचं आर टी ओ कॅम्प हा जो घेण्यामागे मूळ उद्देश एवढाच आहे की आपण प्रत्येक माणसापर्यंत पोहोचावं. आमच्याकडे जवळजवळ बारा तालुके आहेत. त्या बारा तालुक्यांमध्ये आम्ही इथे दोन कॅम्प घेतो. दोन कॅम्प म्हणजे एक वडसा आणि दुसरा आलापल्ली. तर आम्ही याचं डिवायडेशन असं केलं आहे की चार चार तालुक्यांचं डिवायडेशन आहे.
या शिबिरामध्ये वाहनधारकांची लेखी तसंच तोंडी चाचणी घेऊन वाहन चालकांना परवाना देण्यात येत आहे.
लर्निंग लायसन्ससाठी आपण आमच्या कार्यालयामध्ये, गडचिरोली कार्यालयामध्ये कॉम्प्युटराइज टेस्ट आपण घेतो लर्निंग लायसन्सची. त्याच्यामध्ये कुठल्याही दलाल किंवा कुठल्याही मध्यस्थाची गरज उरलेली नाही आहे. तसेच आज आपण कॅम्पमध्ये सुद्धा जे लायसन्स जे देतो तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही कोणालाही मध्यस्थाला आपण न घेता जास्तीत जास्त ट्रान्सफर ट्रान्सपरन्सी आणून काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तसं इथे आम्ही सर्वात माणसं त्यांना रिटर्न टेस्ट ही आम्ही त्यांना रिटर्न टेस्ट आम्ही घेतो.
आरटीओच्या या वाहन चालक परवाना शिबिरामुळे वाहन चालकांना सुरक्षिततेचं तसंच परवान्यांचं महत्त्व समजत आहे. आपल्या जीवनात अनेक संघर्षांचे प्रसंग उभे राहिले, पण त्यावेळी माझ्या विद्यार्थ्यांनी मला साथ दिली. तसंच या खानदेशातील मातीचे संस्कारही उपयोगी पडले, असे उद्गार प्राध्यापक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी काढले. नियोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल काल धुळेकरांच्या वतीनं आयोजित केलेल्या नागरी सत्कार प्रसंगी डॉक्टर सबनीस बोलत होते. साहित्य हे समाज प्रबोधनाचं प्रभावी साधन आहे. समाजाला दिशा देण्याचं कार्य साहित्यातून होतं. हे काम विचारवंत करीत असतात, असे उद्गार अध्यक्षीय भाषणात डॉक्टर हेमंतराव देशमुख यांनी काढले. राज्याचे पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांची पोलीस मित्र संकल्पना साकार करण्यासाठी आज हिंगोलीत पोलीस मित्र प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस बँड पथकाच्या गजरात शहरातल्या संवेदनशील भागातून या रॅलीनं मार्गक्रमण केलं. महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र संघाचे संघटक डॉक्टर विजय नेलावार यांच्या पोलीस मित्र संकल्पनेबाबत यावेळी मार्गदर्शन केलं. नगराध्यक्षा अनिता सूर्यतळ, वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि नागरिक या रॅलीत सहभागी झाले होते. कोल्हापुरात कालपासून पंडित सी आर व्यास संगीत महोत्सवाला सुरुवात झाली. मुंबईच्या महाराष्ट्र ललित कलानिधी आणि गुणीदास फाउंडेशननं हा संगीत महोत्सव आयोजित केला आहे. संमेलनाच्या पहिल्या सत्रात काल पंडित संजीव चिमलगी यांचं शास्त्रीय गायन, तर दुसऱ्या सत्रात सतारवादक उस्ताद शाहिद परवेज यांनी आपल्या कलाविष्कारानं रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं.
पंडित सतीश व्यास आणि पंडित रोणू मुजुमदार यांच्या संतूर बासरी जुगलबंदी आणि पंडित राजन मिश्रा, साजन मिश्रा यांचे सुपुत्र रितेश मिश्रा, रजनीश मिश्रा यांच्या गायनाची जुगलबंदी आज होणार आहे. आज संध्याकाळी या संगीत महोत्सवाचा समारोप होणार आहे. कार्तिकी एकादशीनिमित्त महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आज पहाटे पंढरपूर इथं सपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा केली. यावेळी नाशिक जिल्ह्यातील जादूवाडी येथील वारकरी दामोदर रतन सोमासे आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई सोमासे यांना कार्तिकी यात्रेतील मानाचे वारकरी म्हणून बहुमान मिळाला. सोमासे दाम्पत्यानं खडसे यांच्या समवेत महापूजा केली. राज्यात सतत पडत असलेला दुष्काळ तसंच नैसर्गिक आपत्तीमुळे होणारी हानी या संकटांपासून मुक्त कर आणि राज्यातील जनता सुखी समाधानी होऊ दे असं साकडं विठ्ठल चरणी घातल्याचं खडसे यांनी महापूजेनंतर सांगितलं.
कधी शेतीमधलं उत्पन्न झालं नाही, कमी पडलं, सर्वसामान्य माणसाला याचा त्रास व्हायला लागला. या साऱ्या संकटामधनं आम्हाला तू मुक्त कर. या महाराष्ट्रामध्ये एक चांगले दिवस आले पाहिजेत आणि यासाठी प्रगतीच्या दिशेने चाललेले आणि जे जे कोणी याच्यामध्ये हातभार लावलेले आहेत अशांना आशीर्वाद द्या. सर्व समाज सुखी झाला पाहिजे ही पांडुरंग चरणी मी प्रार्थना केलेली आहे.
पंढरपूर इथं दरवर्षी लाखो वारकरी येतात. या भाविकांची चांगली व्यवस्था झाली पाहिजे यासाठी शासन प्रयत्न करत असल्याचं खडसे यांनी यावेळी सांगितलं. पाचव्या वसई विरार महापौर मॅरेथॉनचं पुरुषांच्या बेचाळीस किलोमीटर स्पर्धेचं विजेतेपद पुण्याच्या आर्मी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूटच्या खेताराम यानं पटकावलं. तर महिलांच्या एकवीस किलोमीटर अर्ध मॅरेथॉन स्पर्धेत मध्य रेल्वेच्या स्वाती गढवे हिनं बाजी मारली. खेतारामनं नियोजित अंतर दोन तास बावीस मिनिटं आणि बत्तीस सेकंदात पार केलं, तर स्वातीनं नियोजित अंतर एक तास अठरा मिनिटं आणि पस्तीस सेकंदात पार केलं. पुरुषांच्या मुख्य मॅरेथॉन स्पर्धेत हैदराबाद आर्मीच्या चंद्रप्रकाश यानं दुसरा, तर तृतीय क्रमांक वायुदलाच्या गिरीश त्रिवेदी यानं पटकावला. महिलांच्या अर्ध मॅरेथॉन स्पर्धेत नागपूरची रोहिणी राऊत दुसरी, तर नाशिकची मोनिका आथरे तिसरी आली. आज सकाळी वसई विरारच्या महापौर प्रवीणा ठाकूर यांच्यासह सिनेतारकांच्या उपस्थितीत या स्पर्धेचं उद्घाटन झालं. बेचाळीस किलोमीटर अंतराची पूर्ण मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करणारी वसई विरार ही पहिलीच महानगरपालिका आहे. विविध गटात झालेल्या या मॅरेथॉन स्पर्धेत सुमारे पंधरा हजार स्पर्धक सहभागी झाल्याचं आयोजकांनी म्हटलं आहे.
विविध कौशल्य दाखवणारे श्वान पाहण्यासाठी कोल्हापूरमधल्या डॉग शोला श्वानप्रेमींनी गर्दी केली होती. Doberman, German shepherd, Labrador, golden retriever अशा विविध जातींचे श्वान या स्पर्धेत सहभागी झाले होते. फेकलेली वस्तू परत आणणं, वासावरून कापड शोधून या श्वानांनी उपस्थितांना चकित केलं. कॅनॉइन क्लब ऑफ कोल्हापूर दरवर्षी जगातल्या विविध जातींच्या श्वानांचा डॉग शो आयोजित करतं. इंडियन ब्रीड स्पेशालिटी शोमध्ये आठशे छप्पन्न श्वान सहभागी झाले होते. राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमधून तसंच कर्नाटकमधूनही या स्पर्धेसाठी श्वान आले होते. भारताचा स्नूकरपटू पंकज अडवाणी यानं यावर्षीच्या I B S P जागतिक स्नूकर स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं आहे. काल इजिप्तमध्ये झालेल्या अंतिम सामन्यात पंकजनं चीनच्या चाओ शिनचोंगला आठ सहा असं पराभूत केलं. पंकज अडवाणीचं हे पंधरावं जागतिक अजिंक्यपद आहे. सामन्याच्या सुरुवातीला पंकजनं पाच दोन अशी आघाडी घेतली होती. मात्र चाओनं बहारदार खेळ करत सामन्यातली रंगत कायम ठेवली. मात्र अखेर पंकजनं आठ सहा अशी बाजी मारत अजिंक्यपद पटकावलं. आशिया चषक ज्युनियर हॉकी स्पर्धेत आज भारत आणि पाकिस्तान या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये विजेतेपदासाठी लढत होईल. काल भारतानं उपांत्य फेरीत जपानचा सहा एक असा पराभव करत अंतिम सामन्यात प्रवेश केला. उपांत्य फेरीतल्या दुसऱ्या सामन्यात पाकिस्ताननं कोरियाचा पेनल्टी शूटआउटमध्ये आठ सात असा पराभव करत अंतिम फेरी गाठली. या स्पर्धेत अ गटात भारत सर्व सामने जिंकून क्रमवारीत प्रथम स्थानावर आहे, तर ब गटात क्रमवारीत पाकिस्तान प्रथम स्थानावर आहे. हवामान. तामिळनाडूत चेन्नई, थोत्तुकुडीसह अनेक भागात मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. बंगालच्या उपसागरात नैऋत्येला कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं तामिळनाडूच्या किनारी भागात आणि काही तुरळक भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. ईशान्य मोसमी पावसानं राज्यात एकशे तीसहून अधिक बळी घेतले आहेत. दरम्यान मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये बावीस ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान तुरळक ठिकाणी गारपिटीसह पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान खात्यानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रातल्या पुणे, नाशिक, अहमदनगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार तर मराठवाड्यातल्या औरंगाबाद, जालना, बीड, नांदेड, उस्मानाबाद, लातूर, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपिटीसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागरिकांनी गारपीट सुरू असताना बाहेर पडण्याचं टाळावं, पशुधन सुरक्षित ठिकाणी ठेवावं, कापणी झालेली धान्य सुरक्षित ठिकाणी ठेवावीत असं आवाहन आपत्ती व्यवस्थापन विभागानं केलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जगभर फैलावलेल्या दहशतवादावर मात करण्यासाठी नव्या धोरणाची आवश्यकता, पंतप्रधान नरेंद्र मोदी. शत्रूच्या क्षेपणास्त्राचा वेध घेणाऱ्या स्वदेशी बनावटीच्या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. निसर्ग पर्यटन विषयक सर्वंकष धोरण येत्या दोन महिन्यात जाहीर करणार, मुख्यमंत्री.
कार्तिकी एकादशीनिमित्त आज एकनाथ खडसे यांनी केली श्री विठ्ठलाची महापूजा. राज्यातल्या जनतेला सुखी ठेवण्याचं घातलं साकडं. I B S P जागतिक स्नूकर स्पर्धेत भारताच्या पंकज अडवाणी यानं पटकावलं विजेतेपद. आणि आशिया चषक ज्युनियर हॉकी स्पर्धेत आज विजेतेपदासाठी पारंपरिक प्रतिस्पर्धी भारत पाकिस्तान यांच्यात झुंज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.